आपण कोण हो गड्या रे विसरून गेला. तन मन धन नाही विषय गुंतला. आपण कोण हो गड्या रे विसरून गेला. तन मन धन नाही विषय गुंतला. आपण कोण आहो घड्याळे विसरून गेला. हे जीव केव्हा विसरला? ज्या वेळेस नऊ दिवस नऊ महिने नऊ दिवस ज्या गर्भपिंडामध्ये होता त्या वेळेस देवाला आज्ञा करू लागला, मला जन्माला घाल, मी तुझं भजन करेन, चिंतन करेन, नामस्मरण करेन. आणि एकदा तर या कर्मसृष्टीला आला रे आला, मी केव्हा म्हणलो केव्हा म्हणलो, असा ट्या ट्या करू लागला, मी केव्हा म्हणलो केव्हा म्हणलो. हा भयमान जीव आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एका गावामध्ये एक गणपती बसला होता. पहिली वेळेस गावात गणपती बसला. मारुती मंदिरापासून त्याची मिरवणूक काढीत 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 आणले महाराज, चौकामध्ये आणले गणपतीला, होळीवरल्या चौका चौकामध्ये आणले गणपतीला, गणपतीची मूर्ती स्थापना केली.
आपल्या होळीवर.
आता तिथे एक नवीन लग्न झालेलं जोडपं आले आरती घ्यायला, आणि गणपती बाप्पा तू सगळे तर मागणं पूर्ण करतोस म्हणून आम्ही आरती घ्यायला आरती घेतली. आणि त्यावेळेस गणपती बाप्पाला विनंती केली की बाप्पा, मजा तर नवसाला तू पावला, एका वर्षात माझा पाळणा हलू दे म्हणले, मी तुला सोन्याचं टोपरं देतो म्हणले. कोणाला? गणपतीला. तर गणपतीला नवीन नवीन नवल वाटलं, बघू का म्हणला, पहिली वेळेस आलो, भक्तांना एवढी आपल्याला आराधना केली, त्याचं मागणं पूर्ण करायला काय गोष्ट आहे म्हणला. मग भक्त भक्ताची आराधना पूर्ण झाली, गणपतीची स्थापना झाली, भजन झालं, आरती झाली. त्याच्यानंतर मग ते नऊ दिवसानंतर
प्रसाद झाला.
विसर्जन झाला.
विसर्जन झालं त्याचं. मग योगोयोग महाराज त्या पाहिल्या दिवस गेले,
हा.
दिवस गेले, लेकरू जन्माला आलं. मग आता घरामध्ये प्रत्येक जण म्हणाले याचं नाव काय ठेवा, त्याचं नाव काय ठेवा. त्याची माय म्हणाले मधातून त्याचं नाव काही ठेवू नका, त्याचं नाव सोन्या ठेवा म्हणाले, त्याचं नाव सोन्या ठेवा म्हणाले. महाराज त्याचं नाव सोन्या ठेवलं. काही दिवसानंतर आता पोळा संपले, गणपती दिवस हाते की आता गणपतीची आशा लागली, सोन्याचं टोपरे येते, अजून काय काय येते की पुढल्या वर्षी आपल्याला. गणपतीचे विसर्जन आला गावामध्ये गणपती, गणपती स्थापना झाली. त्या मायमाऊलीनं काय केली, एका टेलर पशी गेली आणि एका मापाचे दोन टोपरे शिवले, सोन्याचे दोन टोपरे शिवले महाराज आणि गेली आरतीला.
सोन्याची.
आरती केली. हे बघ म्हणले देवा, तुला जसं बोललो तसं तू माझ्या नवसाला पावलास आणि मी जसं बोललो तुला, हे बघ म्हणजे मग सोन्या आणि सोन्याचं टोपर तुला द्यायला म्हणजे. या क्रमषष्ठीला आल्यानंतर एवढे माणसाचा जीव बैमान आहे, तुमची आमची काय गोष्ट आहे हो. हे मनुष्य जन्म आपल्याला असा मिळाला नाही. त्र्याण्णव लाख नऊशे नव्याण्णव योनीमधून जन्म घेतलं तर हे मनुष्य जन्म भेटते माणसाचा. आणि या मनुष्य जन्माला आल्यावर आपण काय करावं, काय नाही करायला पाहिजे, भजन करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. म्हणून महाराज काय म्हणतात एका याच्यामध्ये,